लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गोल्डन डे मिरवणूक ठरली आकर्षणाचा केंद्रबिंदू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सिडकोमध्ये भव्य मिरवणूक. बातमी आहे नाशिकमधून. सविस्तर वृत्त असे की सिडको परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त यंदा विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे गोल्डन डे. या आगळ्या वेगळ्या देखाव्याचे आयोजन सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने साकारण्यात आलेल्या या देखाव्याने नागरिकांचे विशेष लक्ष वेधून घेतले. ही भव्य मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम, महाकाली चौक येथून सुरू करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे, शिवसेना नेते सुनील बागुल, मार्क्सवादी पक्षाचे राजू देसले यांच्या प्रमुख उपस्थितीत बुद्ध वंदनेने मिरवणुकीची सुरुवात झाली. समितीचे मदन जमदाडे, विशाल डोके, अध्यक्ष विनोद भडांगे, उपाध्यक्ष संजय गांगुर्डे, संदीप अहिरे, स्वागत अध्यक्ष संतोष सोनपसारे, सचिव डॉक्टर अनिल आठवले, तसेच समितीचे प्रमुख अजय साळवे, बाबासाहेब शिंदे, कुणाल जगताप, देवचंद केदारे, संदीप वानखेडे, शिवनाथ अहिरे, दीपक पवार, कल्पना नेरकर, शोभाताई केदारे, बाळासाहेब जमदाडे, सुनील जगताप, शुद्धोधन घायतडक, सचिन सोनपसारे यांची उपस्थिती होती. मिरवणुकीचे यशस्वी आयोजन संपतराव शिंदे, SY Khare, Sandeep Wagh, Manoj Munde, Kiran Kadam, Anil Kalanke, Bhimrao Waghmare, Surekha Kamble, advocate Sujata Chaudante, BY Khare, Milind Kalvankar, MD Pratap, Pushpatai Kamble, Hiraman Salve, Pandurang Ambulkar, Sambhaji Salve, Keda Bachhav, Sachin Kedare, Hrithik Gangurde आदी कार्यकर्त्यांच्या सहकार्याने पार पडले. या मिरवणुकीमध्ये विविध जाती धर्मातील नागरिक, महिला, पुरुष, पदाधिकारी व भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रिपब्लिकन वार्ता संकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.